मतचोरीच्या विरोधात आक्रोश मोर्चा लोकशाही बचाव अभियानातर्फे वर्ध्यात आक्रोश मोर्चा राजकीय पक्ष व सामाजिक संघटना मोर्चात सहभागी लोकशाही बचाव अभियानातर्फे वर्ध्यात आक्रोश मोर्चा काढण्यात आलाय मतचोरीच्या विरोधात छत्रपती शिवाजी महाराज चौकातून या मोर्चाला सुरुवात करण्यात आली आहे या मोर्चात राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस सीपीआय प्रहार अशा विविध संघटना यात सहभागी झाल्या आहेत हातात तिरंगा घेत अनेक जण या मोर्चात सहभागी झाले आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकातून निघालेला मोर्चा बडी चौक सोशलिस्ट चौक बजाज चौक इतवारा झाशीराणी चौक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक मार्गे हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला मतदाराच्या डिजिटल याद्यात जाहीर करून सर्व पक्षांना डाटा उपलब्ध करून द्यावा ज्यामुळे त्यातील बोगस मतदान काढता येईल येणाऱ्या सर्व निवडणुका पेपरवर घेण्यात याव्या या सहा विविध मागण्या या मोर्चातून करण्यात आल्या आहेत मोर्चात नितेश कराणे बाळा जगताप शेखर शेंडे अभ्युदय मेघे सुनील राऊत सुधीर पांकुळ बाळा माऊसकर राजेंद्र शर्मा द्वारका इमडवार अस्लम खा पठाण विकास दांडगे संदीप किटे पांडुरंग देशमुख आदी नेते सहभागी झाले आहेत मोर्चातील शिष्टमंडळ आणि जिल्हाधिकाऱ्यांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले आज आम्ही राहुल गांधी यांनी सात ऑगस्ट दोन हजार पंचवीसला ला जी पत्रकार परिषद घेतली त्यामध्ये जे प्रश्न विचारले त्याचे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियानं अजिबात उत्तर दिले नाही उडवा उडवीचे उत्तरं दिले इलेक्शन कमिशन म्हणते का आपल्या आईची बहिणीची किंवा तुमच्या भाऊची पत्नीची व्हिडिओ रेकॉर्डिंग देणं योग्य आहे का मग आमच्या आया बहिणीने विचारून यायनं व्हिडिओ कॅ तिथं कॅमेरे लावले होते का, का हे हा माझा पहिला प्रश्न आहे जर तुमच्यापाशी जर असे काही व्हिडिओ आहे तर मग ही परवानगी तुम्हाला कोणं दिली हा इलेक्शन कमिशनने माझा पहिला प्रश्न आहे आमचं हे आंदोलन याच्यासाठी आहे का या देशात ई व्ही एम मशीन बॅन व्हायले पाहिजे आणि मतदानाच्या सर्व प्रक्रिया ग्रामपंचायतपासून तर लोकसभेपर्यंतच्या सर्व निवडणुका ह्या बॅलेट पेपरवर व्हायला पाहिजेत त्याच्यानंतर महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये साडेपाच वाजतानंतर जे शहात्तर लाख वोटिंग झालं त्याचे सी सी टी व्ही फुटेज मागतले सुप इलेक्शन कमिशन म्हणते का छत्तीसशे वर्ष लागल पाहिले आम्हाला छत्तीसशे लागो सालेले का छत्तीस हजार लागो तुम्हाला का करायचं आहे आम्ही कसे डाटा सॉर्ट आऊट करायचा ते आम्ही पाहू आम्हाला यानं डाव डाटा द्यायला पाहिजे त्याच्यानंतर दुसरा डाटा मागतला आहे का डिजिटल डाटा द्यायला पाहिजे ठीक आहे तोही आम्ही निवेदनात टाकला आहे का ज्या ज्या राजकीय पक्षांनी डिजिटली डाटा मागतला आहे तो इलेक्शन कमिशननं द्यावा तुम्ही अनुराग कश्य अनुराग ठाकूरले पत्रकार परिषद घेतली त्यांना सहा दिवसात सहा लोकसभा क्षेत्राचा डाटा जो आहे तो ॲनालिसिस करून दिला म्हणजे इलेक्शन कमिशन आणि बी जे पीची संगमत आहे इलेक्शन कमिशननं अनुराग ठाकूरले म्हणजेच बी जे पीले हा डाटा डिजिटली स्वरूपात दिला आहे जो डाटा राहुल गांधी यांना सहा महिने लागले ॲनालिसिस करायला फक्त एका मतदारसंघाचा आणि तुम्ही म्हणता हलफनामा लिहून द्या राहुल गांधीला तर मले मनाचं हे आहे का तुम्ही मग अनुराग ठाकूरले हलफनामा काहून नाही मागितला तो हलफनामा तुम्ही अनुराग ठाकूर म्हणजे न्याय सर्वासाठी सारखा असला पाहिजे ठीक आहे आणि तो हलपनामा तुम्ही अनुराग ठाकूरले सुद्धा मागा ठीक आहे न्याय व्यवस्था ही जे संवैधानिक संस्था आहे इलेक्शन कमिशन हे बी जे पीने विकल्या गे गेली आहे हे यावरून सिद्ध होते सगळे उत्तरं इलेक्शन कमिशननं उडवा उडवीचे दिले आणि तुम्हाला सांगतो निवडणूक प्रक्रिया जे दुबार वोटिंग होते डमी वोटिंग होते हे काही असं म्हणजे देश जगात तंत्रज्ञानावर चंद्रावर चालला आणि हे साले डुप्लिकेट वोटिंग नाही शोधू शकत सरळ बायोमॅट्रिक आधारचं जसं घेतलं तसं इलेक्शन करताना बायोमॅट्रिक घ्या ना कोणता चोट्टा डबल येते तिथं मतदान करायला बायोमेट्रिक घेतल्यावर जसं तुम्ही आता आ, रेशन कार्डचं जसं तुम्ही केलं का रेशन कार्डच्या तिथं तुमच्या घरच्या नातेवाईकापैकी एकजण कोणी पाहिजे तर तिथं प्रत्येकाचा बायोमॅट्रिकशी अटॅच करा ना म्हणा डबल वोटिंगच होत नाही डुप्लिकेट साधं साधं लॉजिक आहे टेक्नॉलॉजी कुठं चालली आणि हे चोरं कुठं चालले म्हणून माझा सर्व प्रश्न आहे का बायोमॅट्रिक आयडेंटिफिकेशन इलेक्शन कमिशनने ॲडॉप्ट करावं ठीक आहे आणि सगळ्यात पहिले ह्या बॅलेट पेपर जो आहे त्याच्यावर मतदान प्रक्रिया चालू करावी आणि राहुल गांधीनं जे जे प्रश्न विचारले त्याचे ऑथेंटिक उत्तर इलेक्शन कमिशननी द्यावे त्याच्यासाठी हे आंदोलन होतं कारण लोकांचा जर विश्वास या निवडणूक प्रक्रियेवरून उडाला तर या देशातली लोकशाही गड्ड्यात गेल्याशिवाय राहणार नाही हम पहिले गांधी लढे ते पहिले गोरोसे अब लढना पडाय साला चोरोसे अशी परिस्थिती या देशावर आली आहे म्हणून हे आंदोलन आम्ही आज इतर राबवलं आहे आर्वी विधानसभा क्षेत्राचा जर एक विचार केला तर सावळापूर येथे आत्ताच जसं आमच्या जिल्हाध्यक्षांनी सांगितलं त्या ठिकाणी परप्रांतीय मजुरांचे सुद्धा मत आहे आणि आरवी सारख्या एका छोट्या विधानसभा क्षेत्राचा जर विचार केला तर त्या ठिकाणी एक मतदार तोच ग्रामीण क्षेत्रातही मतदान करतो ग्रामपंचायतीसाठी आणि तोच मतदार नगरपरिषद कक्षेमध्ये नगरपालिकेसाठी सुद्धा मतदान करतो एक एक नाव दोन दोन तीन तीन, -तीन वेळेस आहे आणि दोन दोन तीन तीन, -तीन वेळेस नावं असून त्यांचा एपिक क्रमांक वेगवेगळा टाकलेला आहे वेगवेगळ्या बूथवरती त्यांचं मतदान आहे वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये त्यांचं मतदान आहे कितीतरी लोक त्या ठिकाणाहून वर्धेला या ठिकाणी मतदार झाले आहे हिंगणघाटचे काही लोक वर्धेला मतदान आहेत काही लोक समुद्रपूरचे वर्धेला मतदान करतायत आरवी एस टी कारंजाचे लोक वर्धेला मतदान आहेत आणि ते गावात सुद्धा मतदान आहेत असे दुबार तिबार मतदानाचे प्रकार आहे आणि या सगळ्या चोरी उघड करण्यासाठी जेव्हा आम्ही अगत्यानं आग्रही आहोत त्यावेळेस आम्हाला निवडणूक आयोगाने बरं मदत करू नये बरं आम्हाला त्या ठिकाणी आमच्या मदतीला येऊ नये किंवा आमच्या तक्रारीवरती त्यांनी बरं कॉग्निजन्स घेऊ नये एखाद्या विद्यार्थ्यांनी जर एखाद्या एक्झामिनेशनमध्ये चिटिंग केली एखाद्या परीक्षेत जर त्यांनी काहीतरी कॉपी केली किंवा काही घोळ केला तर परीक्षेची यंत्रणा जी असते ती तक्रारी त्या तक्रारीची दखल घेते मात्र या ठिकाणी उलट पक्षी पाहायला मिळालं जेव्हा आम्ही तक्रार करतोय की या ठिकाणी घोळ झाला आहे चुकीच्या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी निवडणुका घेतल्या आहे आणि मोठा घोळ भारताच्या सर्वच मतदार याद्यांमध्ये आहे तेव्हा निवडणूक निवडणूक कमिशनची इलेक्शन कमिशनची जी भूमिका आहे निवडणूक आयोगाची जी भूमिका आहे ती सर्वार्थानं संशयास्पद आहे त्यांनी प्रेस वार्ता जरूर घेतली पण सगळे उत्तरं त्या ठिकाणी मिळाले नाही शून्य क्रमांकाचं घर क्रमांक कसं असू शकते हे सांगून फक्त त्यांचे बोंडे असो की इतर प्रवक्ते असो ते फक्त पाच थोपावट होते थोपटत होते निवडणूक आयोगाची की त्यांनी सगळे उत्तरं दिले पण पुन्हाही माझा प्रश्न आहे तुमचा एस आर एस येईल तेव्हा येईल पण आताच्या ज्या निवडणुका झाल्या आणि या ठिकाणी तुम्ही म्हणता की इंटेन्शनली नाही अनइंटेन्शनली आहे जे लोक मायग्रेट झाले त्यांचे फक्त मतं दुबार किंवा तिबार आहे तर मग एपिक नंबर का बरं वेगवेगळे आहे आणि दुबार तिबार मतदार एकाच मतदारसंघात तो ग्रामीण भागातही मतदान करतोय आणि तो शहरी भागातही मतदान करतोय याच्यातही काही चूक आहे का ही काय नजर चुकीने झालेली चूक आहे की मुद्दामून केलेली चूक आहे एका गावातले दोन दोनशे लोक सावळापूर सारख्या सहाशे मतदाराच्या ग्रामपंचायतीतले दोनशे लोक जर नगरपालिका कक्षेत आर्मीच्या नगरपालिकेत जर मतदान करत असतील तर तुमचे चोवीस निवडून येणारच आहे आणि आमचा शून्याचा आकडा राहणारच आहे नगरपालिकेच्या छोट्याशा एका मतदानात एका वार्डाच्या एका प्रभागाच्या मतदानात दोनशे मतदारांचा किती मोठा प्रभाव पडेल हे आपण चांगले नाही समजू शकता अशा प्रकारचे मोठे घोळ या मतदार यादीत फक्त राहुलजी एक बँगलोर सांगितलं तिथेच नाही तर संपूर्ण भारतात आहे वर्धा जिल्ह्यातला आम्ही लवकरच पूर्ण काल तुम्हाला ट्रेलर दाखवलं पूर्ण पिक्चर घेऊन आम्ही लवकरच वर्धा जिल्ह्याची येणार आहोत आणि यांचं या ठिकाणी मतदार यादीतला घोळ हा नक्की आम्ही पर्दाफाश केल्याशिवाय राहणार नाही एवढंच आपल्याला या निमित्ताने आजच्या मोर्चाच्या निमित्ताने सांगतो काही दिवसा अगोदर आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते व विरोधी पक्षनेते आदरणीय राहुलजी गांधी यांनी एक पत्रकार परिषद घेऊन मताच्या बाबतीत कशी चोरी होते हे सिद्ध करून दाखवलं आणि असाच घोळ पूर्ण देशभरात होऊन मत चोरी करून हे सरकार सत्तेवर आलेलं आहे आजपर्यंत भारताच्या ज्या संविधानिक संस्था होत्या हा, हायकोर्ट होतं इलेक्शन आयोग होत्या स्वायत्त संस्था होत्या याच्यावर लोकांचा विश्वास होता पण आता शेवटी मताच्या याच्यातही गोंधळ करून हे अनैतिक मार्गाने सत्तेवर बसलेले लोक लोकशाहीचा पूर्ण कडेलोट करत आहे आणि याच विरोधात आम्ही राहुलजींना साथ देण्यासाठी पूर्ण देशभरात हे मत देऊन मतचोरीचं प्रकरण जागृत करायसाठी आम्ही रस्त्यावर उतरलेलो हो, आहोत त्याही दिवशी आम्ही इथं मोठ्या प्रमाणात एक मशाल मोर्चा राहुलजीच्या समर्थनार्थ काढला होता आमचं इलेक्शन आयोगला मोदी सरकारला हेच म्हणणं आहे का जर मतदार याद्यात गोंधळ होऊन हे इलेक्शन लढलेले आहे तर या सगळ्याला एकदा राजीनामा द्यायला लावान पुन्हा इलेक्शन घ्या जे खरोखरच्या मतदानाच्या अनुसार आपण महाराष्ट्राच्या विधानसभेत पाहतो काही दिवसाअगोदर लोकसभेत भे मिळालेलं बहुमत पाच महिन्यातच ते निवडून आले आणि एकेका मतदारसंघात कितीतरी लोक वाढले मतदार वाढलं असं बोगस मतदार वाढलं एम पीचे वगैरे जिथं इलेक्शन नव्हते तिथचे लेबर इथं टाकले आणि चुकीच्या मार्गाने हे महाराष्ट्रातलंही सरकार बसलं हे दोन्ही सरकार जे आहे अनैतिक मार्गानं बसल्या याला सत्तेवर राहायचा कोणताच अधिकार नाही आहे आणि हे शेवटी स्वातंत्र्याची लढाई आहे इंग्रजाच्या काळात लोकशाही वाचवासाठी जेव्हा स्वातंत्र्यासाठी आमचे पूर्वज लढले आज पुन्हा या मोदी नावाच्या इंग्रजाच्या विरोधात आम्ही काँग्रेसजण आणि सर्व पक्षीय विविचारी संघटना रस्त्यावर उतरलेल्या आहोत क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी अनुभवी वैद्य डॉक्टर सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइया प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक तो फिर इंतजार किस बात का महाजन मार्केट के पास टेम्पल बाजार रोड सीताब्ढी नागपुर एट सिक्स ज़ीरो फाइव टू फोर फाइव ज़ीरो एट ज़ीरो नाइन डबल वन टू ज़ीरो सेवन नाइन ट्रिपल ज़ीरो